नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अक्षय पगारे, बीव्हीजी प्रतिनिधी. आज प्रगतिशील शेतकरी सुभानपूर गावातील गाडे साहेबांच्या शेतात आलेलो आहे. त्यांनी घेवड्यासाठी आपलं बीव्हीजी कंपनीचं ॲग्रो_मॅजिक आणि ॲग्रोन्यूट्रीचा गेल्या 3 वर्षापासून वापर करताय. तर त्यांना काय फायदे झाले हे त्यांच्यात मनगोत आहे. नमस्कार दादा.
नमस्कार, मी स्वामीनाथ गणेश गाडे, गाव सुभानपूर, मोबाईल नंबर 9579603352. मी 3 वर्षापासून BVG agro कंपनीचे हे प्रोडक्ट वापरतो. मला याचा खूप फायदा झाला.
दादा, फायदे काय झाले तुम्हाला?
हे फायदे याचे कळ्या येणं, फुलं लागणं, पुन्हा मालामध्ये पोषण करणं, याचे भरपूर असे फायदे आहे.
बरं, सोडायच्या पहिलं तुमचा प्लॉट कसा होता?
सोडाच्या पहिले असा प्लॉट असा पुरा भंगरलेला होता आणि त्याला फुलं असे कळे नव्हते, माल वगैरे काहीच नव्हता.
माल वगैरे काहीच नव्हता. म्हणजे
यावेळेस आता पुन्हा हे असे कळ्या जास्त लागल्या, मालाची क्वालिटी झाली, माल चांगला पोचला पुन्हा.
माल चांगला पोचला तुमचा. म्हणजे तुम्ही प्रोडक्ट सोडून समाधानी की?
हा, समाधान आहे.
तर बाकीच्या लोकांना काय सांगणार की वापरा का कसं म्हणून घेवडा उत्पादन शेतकऱ्याला?
हा, एवढं उत्पन्न शेतकऱ्यांना माझं एकच म्हणणं आहे की हे BVG ॲग्रो_मॅजिकचं आणि ॲग्रोन्यूट्रीचे हे भरपूर फायदे असे घेवड्यासाठीच नाही, सगळ्या मालासाठी.